नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपल्या गावामध्ये शिवरायांची वारी घेऊन एक म्हणजे जगातील एकमेव प्रकल्प अशी ही वारी आहे आणि ही वारी घेऊन एक महाराष्ट्रातील म्हणजे शिवभक्त आलेले आहे. आणि खरंच येत्या 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांची जयंती येते आणि 350 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही शिवराय छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांच्या मनामनात हृदयात स्थान निर्माण करून आलेले. तर त्यासाठी आज आपण पाहतोय की ह्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची मूर्ती आहे. सर्वात प्रथम मी शिवरायांना मानाचा मुजरा करतो. शिवरायांची वारी जगातील एकमेव प्रकल्प आणि ह्या ठिकाणी हे जे व्यक्ती आलेले ते जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातील गडकिल्ले, ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, ज्या ठिकाणी राज्याभिषेक झाला आणि त्या व्यतिरिक्त जितके गडकिल्ले छत्रपती शिवरायांच्या काळ्या काळामध्ये जिंकण्यात आले, बांधण्यात आले, त्या सर्व किल्ल्यांवरती जाऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी माहिती जाणून घेणार आहोत. पुढं वरती या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा भव्य दिव्य असं स्मारक आहे, अश्वरूढ पुतळा, आणि आज आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत तुम्ही कशा पद्धतीने वारी केलेली आणि तुमचा या वारीमागचा नेमका उद्देश काय आहे की माणसांना, आजच्या युवकांना छत्रपती शिवराय हे समजले पाहिजे, हे त्यांचे गडकिल्ले माहिती झाले पाहिजे, यामुळे हे प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरता येते. तर आपण जाणून घेऊ. नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
आपलं नाव काय?
माझं नाव राम साटम आहे आणि माझा कसा आहे, कळत नकळत प्रवास सुरू झाला आणि शिवरायांची वारी हा काय विषय नव्हताच.
हां हां बर.
फक्त छत्रपती शिवाजी महाराज आजही सृष्टीच्या कानाकोपऱ्यात कणाकणात वसलेली आहेत.
हां
आणि माझ्या पण अशी मनी संकल्पना होती, 6 जून 2021ला मनात असा सहज आलं की रायगडला जाऊया, कारण रायगडला त्यावेळी बंदी होती, 144 कलम लागलेलं होतं, 700च्या वरती पोलीस बंदोबस्त होता.
हां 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 हां.
तर ते सगळ्या पोलिसांना न जुमानता मी रायगडवर गेलो आणि संभाजीराजे पण दिसले. आणि आजपर्यंत जगात कोणी शिवरायांना पाहिलं नसेल तो अनुभव मला रायगडवरती आला. आणि तिथूनच
बरं, यांनी सांगितलं की आजपर्यंत जगात शिवरायांना कोणी पाहिलं नाही, पण त्यांनी स्वतःच्या नजरेने म्हणजे मनात एक त्यांची साठवणूक केली आणि ते पोलीस बंदोबस्त असतानाही त्या गडावरती जाऊन आले. म्हणजे सांगायचं तात्पर्य की माणसाच्या मनात जर काही गोष्टी असेल आणि ज्या आपल्या महापुरुषाच्या विषयी असेल तर त्या नक्की 100% पूर्ण होतात. चला पुढे जाणून घेऊ आपण.
तर कळत नकळत रायगडवरती गेलो आणि त्यावेळी मी काही रोपं घेतलेली रायगडसाठी आणि तिकडूनच प्रेरणा मिळाली.
हां
आणि तिथूनच मग शिवनेरी, राजगड, तोरणा, सिंहगड, पुरंदर, लोहगड वगैरे, विसापूर हे सर्व गडकिल्ले करत गेलो. पण प्रवास चालू होता, पण शिवरायांची वारी हा मुद्दा नव्हता चुकून, पण करायचा म्हणून करायचं.
हा हा.
सज्जनगड ते दातेगड साधारण 30 किलोमीटरचा पूर्ण घाट आहे, सुपे घाट म्हणून आहे.
तर आपण ही जी वारी केली ती पूर्ण सायकलवरतीच केली की गाडीने केले प्रवास?
संपूर्ण नाही नाही संपूर्ण सायकलने प्रवास केलेला आहे.
मग आतापर्यंत तुमचा किती किलोमीटरचा प्रवास झालेला आहे?
माझा वृक्षारोपण आणि जगातील एकमेव प्रवास कसा आहे की आजपर्यंत असा कुठला देव नाही की जसं विठ्ठल असू देत, शिर्डीचे साई असू देत, अष्टविनायकची वारी असू देत, 12 ज्योतिर्लिंगाची वारी असू देत, 4 धामची वारी असू देत, या अजूनमध्ये एवढा प्रवास झाला आहे, 18,500 किलोमीटर प्रवास झालेला आहे.
हा हा
त्यामुळे जगामध्ये अजून असा कुठलाही देव नाही की ज्याची वारी एवढी लांब गेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक असा आराध्य दैवत आहे, त्या दैवतामुळे हिंदूंची देवस्थानं टिकून आहे आणि हिंदू हाही नाव अजूनपर्यंत जिवंत आहे. कारण हे एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हा देवाच्याही वरती छत्रपती शिवराय, 380 वर्ष होत आली छत्रपती शिवरायांचं नाव हे घेतल्यावरती कोणाच्याही अंगावर काटा उभा राहतो, त्याचं कारण म्हणजे तेच आहे.
हा. बरं, तुम्ही सांगितलं की जगामध्ये एकमेव राजा असे की त्यांची वारी करण्यासाठी मनाला एक प्रेरणा मिळते आणि तुम्ही जवळजवळ 18 ते 19 हजार किलोमीटरचा प्रवास केला.
हा,
तुम्हाला असं वाटलं नाही की आपण जर 10 किलोमीटर 15 किलोमीटर जर वारी केली, सायकलवरती प्रवास केला तर आपण थकून जातो, पण सायकलवरती प्रवास करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत तुम्ही गेले, ज्या ठिकाणी महाराजांचे गडकिल्ले आणि त्या गडकिल्ल्यावरती महाराजांचं आगमन झालं, पावन खुणा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला काय वाटलं की आपण ह्या ठिकाणी जावा?
नाही मला बोलवलं, मी मनात अशीच कल्पना पण नव्हती. आणि मी माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकवरती बरेच असे पुरावे दिले आहेत. म्हणजे साधारण 1 ते 2 फुटावरती मी माझं मरण बघितलेलं आहे. जसं आता छत्रपती शिवाजी महाराज रायरेश्वरती शपथ घेतलेली स्वराज्याची, 27 किलोमीटरचा एक घाट आहे, एक साईडला वाई, एक साईडला भोर आहे आणि मध्ये एक आता गव्हर्नमेंटने नवीन सिमेंटचा पूल बांधलेला आहे.
हा
त्या पुलावरती कुठल्याही प्रकारची झाडं नाहीत, नूतनीकरण झालेलं आहे.
हा हा
आणि ज्यावेळी मी पहाटे त्यावेळी गेलो पावसाच्या वेळेला, त्यावेळी तिकडे एक झाड उन्मळून पडलेलं आणि मला कळालं पण आता हे कसे भेटले, नंतर मला कुठेतरी भेटले.
हा.
सायकलवरती बसलो, सायकलचा हा मेन ब्रेकच सुटला. प्रत्येकाला माहिती आहे, बाईकचा असू दे, सायकलचा असू दे, राईट साईडचा ब्रेक हा मेन इम्पॉर्टंट असतो.
काका,
पण माझी सायकल पूर्णच्या पूर्ण डॅमेज झाली. पण जर तिकडे झाड जर कोसळून पडलं नसतं तर आज मी पण इथे नसतो. आणि असे असंख्य पुरावे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आजही जगात आहेत आणि त्यामुळे शिवशक्तीचा पुरावा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाही, सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यात हा तिथेच असतो. आणि त्यासोबत पर्यावरण संवर्धन, छत्रपती शिवरायांनी आज्ञापत्र काढलेलं ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी खास करून कार्य केलेलं आहे. आणि पण आता तिकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे आणि त्यासाठी
तर शेतकऱ्यांसाठी नेमकं छत्रपती शिवरायांनी सांगितलं की आज्ञा, जसं की मिरचीचे देठालाही हात नका लावू,
हा त्यांचं आज्ञापत्रक आहे.
तर त्याच माध्यमातून तुम्ही शेतकऱ्याला काय सांगणार?
हा, मी ऑलरेडी प्रॅक्टिकली काम करतोय. माझ्याकडे पुढे साधारण 3.5-4 लाख 5 लाखाच्या वरती बियाणं असतं प्रत्येक वेळेला.
हा हा
जेणेकरून प्रत्येक शेतकरी, मी महाराष्ट्राच्या कानाकोपरा पूर्ण फिरलेलो आहे, तर ते लोक प्राथमिक शेती म्हणून लोक प्राधान्य देतात.
हा हा
पण एक आधुनिक शेतीमध्ये नक्की शेतकऱ्यांना काय माहिती नसतं.
हा
आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर एका तुम्ही ऊस लावत असाल तर तुम्हाला त्यामध्ये जर हमी भाव भेटला नाही किंवा कांदा लावला, कांद्यात बघा किती वेळा असा प्रॉब्लेम होतो, हमी भाव भेटत नाही, मग लोक कांदे अक्षरशः फेकून देतात.
हा बरोबर आहे. हा
ही झाली पारंपरिक शेती.
हा
तर मी शेतकऱ्यांचा आधुनिक शेती म्हणजे नक्की काय आणि त्यासाठी प्रत्यक्षात म्हणून त्यांना मोफत वृक्ष वाटप आणि बीज वाटप करतोय. पुढे माझं 3.5-4 लाख 5 लाखाच्या वरती माझं बियाणं असतं आणि ती झाडं सहसा कुठे भेटत नाही.
तर तुम्ही ते बियाणं ते कोणतं आहे आणि त्या बियाणं म्हणजे त्याचा
आता मराठवाड्यामध्ये मी लाल चंदन नेलेले, तर यावेळेला माझे काळा शिसम आहे.
लाल चंदन,
काळा शिसम तुम्ही गुगलवरती सर्च करा, भारतातील सगळ्यात महागडी वनस्पती आहे लाल चंदनपेक्षाही.
लाल चंदन.
हा,
आणि हे जे वृक्ष आणलेले आहे तुम्ही, तर आता
हे प्रत्येक गडकिल्ल्यांवरती गडावरती पाण्याची सोय असेल त्या हिशोबाने. आता मी देवगिरीला फॉरेस्टवाले भेटले मला, फॉरेस्टवाल्यांनी सांगितलं तुम्ही बीबी का मकबराला या, तिथे तुम्ही आम्हाला रोपं द्या, मग आम्ही ती सप्लाय करू आणि प्रॉपर आम्ही लक्ष देऊ.
त्या तुम्ही बर बरं, झाडाचं महत्व काय आहे? कारण झाड का लावावं?
झाड कसं आहे माहिती आहे, झाडाचं कोणाला महत्त्व माहिती नसेल, प्रत्येकाने लॉकडाऊन किंवा कोरोना काळ आठवावा जेणेकरून. पण काय ना वाईट गोष्ट आहे, आता एवढा काही लोक मेली पण अक्षरशः, पण अजून कोणाला अक्कल नाही आली आहे की वृक्ष किती महत्त्वाचे आहेत. संत तुकाराम महाराजांनी सुद्धा बरंच सांगितलं आहे, बरेच असे संतांनी सांगितलं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचारे, पक्षी सोयरे आळवती. तर पर्यावरणासाठी वृक्ष ही खूपच आवश्यक गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला मोफत ऑक्सिजन देतात.
हा,
तुम्ही जरा जरा वरती जा, उंचावर जाल ना, तुम्हाला ऑक्सिजन लेवल कमी होते. का माहिती आहे का? तिकडे पर्यावरणाचा समतोल पूर्ण बिघडलं जातं. पण पर्यावरणाची जाण अजूनपर्यंत कोणाला नाही आहे. पण शिवशक्ती प्रसारासोबत
म्हणजे तर छत्रपती शिवरायांनी सांगितलं होतं की पाणी, वाणी, माती आणि पर्यावरण, वृक्षारोपण हे मानवाची म्हणजे जसं अन्न, वस्त्र, निवारा आणि त्यानंतर आता काही गोष्टी गरजेच्या झाल्या, तर तसंही मानवाला जगण्यासाठी पाणी आणि झाडं या गरजेच्या आहे.
मूलभूत अधिकार आहेत.
म्हणजे तुमचा संदेश एकच आहे की तुम्ही ह्या धर्तीवरती काही वर्षासाठी आहे, कोणी 65 वर्षासाठी असन, कोणी 70 वर्षासाठी, कोणी 100 वर्षासाठी, पण मरता खेपी तुम्ही काहीतरी पुण्य करून जा, म्हणजे पाणी वाचवा, झाडे लावा, म्हणजे आपल्यापासून इतरांनाही काहीतरी सेवा घडावा आणि त्याचा फायदा व्हावा.
बरोबर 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 बरोबर.
एका व्यक्तीला जगण्यासाठी असं नियम आहे की 7 झाडं लागतात, ऑक्सिजन गरजेचं आहे. आणि आपण हे कोणत्या कोणत्या प्रजातीचे झाडं आणलेले?
ही कशी आहे, गड किल्ल्यांसाठी वेगळी प्रजाती आहे, हायवेसाठी वेगळी प्रजाती आहे, शेतकऱ्यांसाठी वेगळी प्रजाती आहे. अशा 3 ते 4 व्हरायटीजमध्ये काम करतो. आता गड किल्ल्याला फक्त मी शोची प्लांट देते, कारण भारतीय पुरातन कायद्याच्या अंतर्गतमध्ये गड किल्ल्याला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होता कामा नये, गडावर सावली असावी, गडाचा सौंदर्य वाढावं, हा तिन्ही भारतीय कायद्यानुसार मग त्यांना तशी झाडं देतो. शेतकरी असेल किंवा हायवेवर कोणाला जर दुकान हॉटेल असेल तर त्यामध्ये सेपरेट झाड किंवा शोची ती सावली भेटेल, लोकांना बघायला सुंदर वाटेल. शेतकऱ्यांना फक्त कसा इन्कम आला पाहिजे जेणेकरून त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे.
बरोबर. हो,
मग मी प्रत्येक प्रकारची झाडं ठेवतो आणि बियाणं ठेवतो.
तर तुम्ही ते बियाणं आता गड किल्ल्यावरती स्वतः लागवड करता की आता जशी वारी आहे तर त्या गावात गेल्यावरती शेतकऱ्याला देता?
नाही, आता हे आता देवगिरी किल्ला कसा आहे, ते डायरेक्ट भारतीय पुरातन कायद्याच्या अंतर्गामध्ये आहे.
हा
तर त्यांनी मला सांगितलं की तुमची रोपं आणि बियाणं आम्हाला द्या, आम्ही परमिशन घेऊ.
हा
कारण मी सुधीर मुनगंटीवार, उदयनराजे भोसले, संभाजीराजे भोसले प्रत्येकाला भेटलंय.
बरोबर. हा
तर काही काही ठिकाणी कसे पुजारी असतात, 12 महिने पाणी बिणी घालणारे राहतच असतात तिकडे, पण त्यांना मग तिकडे रोपं देतो, कारण टेन्शन नसतं आणि आपण रोपं त्यांना देतो की 100% झाडं जगतील अशी.
हा हा बरोबर. चला, या ठिकाणी यांनी सांगितलं परत एकदा, शिवरायांची वारी जगातील एकमेव प्रकल्प. म्हणजे आजही महाराष्ट्रात असे शिवभक्त आहे की जे आपल्या शिवरायांचा इतिहास प्रत्येक माणसाच्या मनामनात हृदयात कोरण्याचं काम करताय. आणि यांनी 18-19 हजाराचा प्रवास करून म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देवगिरी किल्ला आहे आणि त्या किल्ला पाहून त्या ठिकाणची वारी करून ते आता लाड स्वामीकडे आले. आणि ह्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं भव्य स्मारक आहे आणि या स्मारकासमोर त्यांनी सांगितलं की शिवरायांचा इतिहास हा प्रत्येक गावागावात प्रत्येक नागरिकापर्यंत गेला पाहिजे. खरोखर तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही एक दोन गोष्टी चांगल्या पद्धतीने करताय. एक म्हणजे महापुरुषांचा इतिहास या ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि दुसरी गोष्ट म्हणजे पर्यावरण जनजागृती. कारण 2 वर्ष लॉकडाऊन कोरोनाच्या कार्यकाळात ऑक्सिजन म्हणजे जो पैशावाला असन तोही मृत्युमुखी पडत होता आणि गरीब असन तोही, पण ऑक्सिजन हे विकतच घ्यावं लागत होतं. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने आपल्या जीवनामध्ये जगण्यासाठी 10 झाडांची तरी लागवड करावा असा संदेश आहे त्यांचा. आणि सर्व शिवभक्तांना येत्या 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. असाच प्रवास तुमचा घडत राहो चांगल्या आनंदात आणि तुम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक गडकिल्ल्यावरती जावा आणि ग्रामीण भाग असन, शहरी भाग असन, युवा तरुणांना त्याची प्रेरणा भेटावा आणि तो इतिहास माहिती व्हावा. चला, सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र.